मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
मी आता कामात आहे, आता काही सांगू नकोस. ही तुझी चूक नाही बाळा.
हा आपला गोपनीय खेळ आहे.
तुला मी गिफ्ट देत आहे.
अरे वा, किती छान मोबाईल आहे.
मी तुला मोबाईल सांग शिकवत. हे पापा, किती छान चित्र आहे.
अरे वा, मोबाईलमध्ये असं पण दिसते का?
पोहण्याच्या वेशात किंवा आतल्या कपड्यामध्ये जे भाग झाकले जातात त्यांना माझ्या शरीराचे खाजगी भाग म्हणतात.
पोहण्याच्या वेशात किंवा आतल्या कपड्यामध्ये जे भाग झाकलेले जातात त्यांना माझ्या शरीराचे खाजगी भाग म्हणतात.
छान आहे, तुझा हात दाखव. तू किती गोरी आहे. बघू, तू किती छान आहे. बघू तुझा हात. बापरे, तू किती गोरी आहे.